सारिका कुलकर्णी पुन्हा एकदा ओळख करून देते. पुढच्याच महिन्यामध्ये ग्रंथालीतर्फे बेदुणे पाच नावाचं माझं एक पुस्तक येत आहे. त्या पुस्तकातला एक लेख तुम्हाला इथे वाचून दाखवते. त्याचा सारांश असा आहे की म्हणजे तुम्हाला माहिती आहे की बऱ्यापैकी खुमासदार लेखन मी करते. त्या खुमासदार लेखनामधलाच हा एक लेख आहे. आणि मागच्या वर्षी मी एक मार्मिकमध्ये लेखमाला केली होती, त्यातला हा एक लेख आहे. लेखाचा अर्थ असा आहे की ॲक्च्युली हा मी पक्ष पंधरवडा सुरू होण्याच्या अगोदर केलेला लेख आहे. पक्ष पंधरवड्यात आपल्याला माहिती आहे की कावळ्यांना, मगाशी मला कावळ्यांचं त्या ताईंनी कविता वाचली त्याच्यावरनं मला ह्याची आठवण झाली म्हणून मुद्दाम सादर करते. एक कावळा माणसाला पत्र लिहितोय अशी ही कल्पना आहे. लेखाचं नाव आहे दारावर कावळा घुमतोय ग. पक्ष पंधरवडा सुरू होणार म्हटलं की माझ्यावरील पाचकळ विनोदांना नुसता पूर आलेला आहे. माझे आयुष्य बहुधा याकरताच आहे की काय असा मला हल्ली प्रश्न पडू लागलाय. एकतर या अखिल मनुष्य जातीची मोक्ष मिळवण्याची व्यवस्था करा आणि शिवाय यांची बोलणी खा. कधी कधी तर मला मनुष्य प्राण्याचा भयंकर राग येतो. तो का म्हणून काय विचारताय? मी त्या चिमणीसारखा कधीतरी यांच्या घरात शिरलोय का? कधीतरी विनाकारण माणसाची सलगी करण्याचा प्रयत्न केलाय का? कुठल्याही प्रकारचा त्रास दिलेला नसतानाही मनुष्य प्राणी मला नेहमी नावं ठेवतो. अगदी लहान मुलांनाही आवडत्या पक्षावर निबंध लिहा असं सांगितलं की आधी तरी पोपटाची निवड करतात. पोपट खरे तर माणसाच्या काहीही कामाचा नाही, नुसता पोपटपंची करत असतो, तरीही तो आवडता, कारण तो देखणा आहे ना. आणि आम्ही मात्र काय, अगदीच पोपटाची निवड नाही केली तर मग चिमणी, साळुंकी, मोर असे काहीही असते, पण माझ्या नावाने काही कोणी निबंध लिहिलेला बघितलेला नाही. बरं, लिहिलंच तर एका वाक्यात लिहितात, कावळा हा काळ्या रंगाचा सामान्य पक्षी आहे. जेव्हा काकस्पर्शाची वेळ येते ना तेव्हा तुम्हाला माझं असामान्यत्व कळेल, पण ती कावण्याची वेळ नसते ना. शिवाय विनाकारण कोणावर डूख धरणे हा माणसाचा गुण, माणसाचा गुण आहे, आमचा नव्हे. अगदी आमच्यातील डोमकावळा सुद्धा असं कधी करत नाही. आमच्यावर ना कधी निबंध लिहिला जातो ना फारशा कविता. अगदीच एखाद्या कवितेत किंवा गाण्यात आमचे नाव गोवले जाते, ते सुद्धा आमची हेटाळणी करण्यासाठीच असते. जसे की कावळा पिपेरी वाजवतो, मामा मामीला नाचवतो. याला काय अर्थ आहे? माझा आणि मामीच्या नाचण्याचा काही संबंध आहे का? अगदी बडबड गीतात सुद्धा किती बदनामी करावी आमची. एक घार आली बोरं देऊन गेली. या कवितेत सगळे पक्षी येऊन बाळाला काहीतरी देऊन जातात आणि शेवटची ओळ काय?
मग आला कावळा सगळं घेऊन गेला. अरे हा काय फालतूपणा आहे. बाळासमोर सुद्धा आमची इज्जत ठेवली नाही यार. आता ही कविता कशी वाटते बघा. एक होता छब्बू भलताच ढब्बू, एक होता छब्बू भलताच ढब्बू, नजरेचा कावळा अगदीच बावळा. केवढा आमचा अपमान. गोष्टीतही चिमणीचं घर होतं मेणाचं, कावळ्याचं घर होतं शेणाचं. आम्हालाच नेहमी डावी वागणूक का? यासाठी सध्या आम्ही जागतिक कावळे मंचाच्या अखिल भारतीय संमेलनात चर्चा करत आहोत. लवकरच आम्ही माणसाने कावळ्याच्या केलेल्या बदनामीवर काहीतरी तोडगा काढणार आहोत. शक्य झाल्यास आता पक्ष पंधरवड्यात यावर गरजेची ऍक्शन घेतली जाईल. जगाच्या बहुतांश भागात आम्हाला सामान्यतः उपद्रवी मानले जाते. आम्ही शेतात राहू शकत नाही कारण आम्ही पिकांचे नुकसान करतो असे शेतकऱ्यांचे म्हणणे. आम्ही कुठल्याही गृहसंकुलात राहू शकत नाही कारण आम्ही अस्वच्छ असतो, कचरा विखरतो, अन्न चोरतो असं माणसाचं म्हणणं आहे. शिवाय आमच्यामुळे रोगराई पसरवली जाते असाही आमच्यावर आरोप आहे. कावळा जातीचा प्रतिनिधी म्हणून मी इथे नमूद करू इच्छितो की हे सगळे धादांत खोटे आरोप आहेत. मुळात मला सांगा, माणूस जंगलतोड करतो, प्राण्यांच्या आणि पक्ष्यांच्या अधिवासात तो राहायला येतो आणि आम्हालाच आमच्या जागेतून हुसकावून लावतो, वर आम्हीच घाण करतो हा आरोप. अरे आमचं घर आहे, आम्ही काही करू. शिवाय कबुतरासारखा घाणेरडा पक्षी यांना दाणे घालायला चालतो. हल्ली तरी कबुतरे काही काही कामाची राहिलेली नाही. पूर्वी तरी प्रियकर प्रेयसीचे चिठ्ठे इकडून तिकडे पोचवत पोचवत असत, आता तेही नाही. तरी यांना तो पक्षी चालणार, आम्ही चालणार नाही. यांना चिमण्याही चालतात. चिमण्या तर इतक्या बदमाश असतात की त्या गोडगोड बोलत चिवचिवाट करत थेट घरात घुसतात. आम्ही कधीतरी माणसाच्या घरात घुसतो का? माणसाचा आमच्यावर अजून एक आरोप आहे की आम्ही फार कावकाव करतो. हा शब्द त्यांना इतका आवडतो की त्यांच्यातही कोणी फार बोलू लागले तर त्या त्यांना म्हणतात, ए चुप रे, जास्त कावकाव करू नकोस. यांना चिवचिव चालते, कबुतराची गुटरुगू चालते, पोपटाची फालतू बडबड चालते. त्रास फक्त आमच्या कावकावचा होतो काय? आता हे काय आमचे बोलणे थांबवून आमच्या पक्षी स्वातंत्र्यावर गदा आणणार आहेत का? बऱ्याच बडबड गीतात ही चिमणी आमच्या जोडीलाही बसवलेली आहे. एक घास काऊचा, एक घास चिवचा, आणि एवढे म्हणून घास खातं कोण तर यांचा बाळ. चिव चिव ये, काव काव ये, सगळीकडे कशाला ही चिमणी बरोबर हवी आमच्या? तुम्हाला कल्पना नाही, ही चिमणी एवढी स्वार्थी आहे. एकदा पावसात मी तिची मदत मागायला गेलं तर तिने केली नाही हो मदत. काय तर म्हणे बाळाला न्हाऊ घालू दे, बाळाला तीट लावू दे, असं काहीतरी बहाणे करत बसली. बॉलिवूडच्या गीतात देखील आम्हाला असंच हीनपणाने वागवलेलं आहे. आता बघा, छत पर काला कौवा बैठा काय काय करता रहता, सबसे कहता आते जाते, झूठ बोले कौवा काटे.
किंवा झूठ बोले कौवा काटे काले कौवे से डरियो, मैं मायके चली जाऊंगी तुम देखते रहियो. अरे तुमच्या बायकांना जायचंय माहेरी तर जावं ना, आम्हाला का तुमच्या भांडणात घेताय? आता मला सांगा, एखाद्याला काटणे तर दूरच, मी कधी कोणाला चोच तरी लावलेली तुमच्या ऐकवात आहे का? मग का माझ्या नावाने तुम्ही सगळ्यांना घाबरवता? एक तर तुम्ही मला छतावर बसू देत नाही, कावकाव केलीस तर लगेच उडवून लावता आणि वर गाण्यात खोटं लिहिता की छतपर काला कौवा बैठा, काय काय करता रहता. वाटते आम्हाला बडबड करावीशी, करतो. तुमच्या बायकोला जेव्हा करावीशी वाटते तेव्हा करतेच ना ती देखील बडबड. तिला तुम्ही कधी उडवून लावता का? शिवाय नुसते छतावर पंख आडवे करून बसण्या वाचून आम्हाला काय दुसरी कामं नाहीत का? पावसाळ्याच्या आधी आम्हाला अन्नाची बेगमी करावी लागते, घरचं काय हवं नको ते बघावं लागतं, नाहीतर कावळी माझा जीव हैराण करून टाकते. एवढ्या बाबतीत ती मात्र माणसांवर गेली बरं का. घरचं बघून आम्हाला माणसाच्या भल्याचेही बघावे लागते. रोज दशक्रिया घाटावर जायचे, तिथे कोणाकोणाला मुक्ती द्यायची ते ठरवायचे. तुम्हाला म्हणून सांगतो, माणसात आधीच्या काळासारखे पेशन्स राहिले नाही तो आता. आधी आम्ही अन्नाला चोच लावली नाही तर माणसे तासन तास वाट बघायची, कधी कधी आठ आठ तासही थांबायची. आता मात्र तसं करत नाही. कुठे जरा वेळ झाला की लागले लगेच दर्भाचा कावळा करायला. बरं, त्यातही कसं आहे, घाटावरच्या कावळ्यांच्यात आणि आम्हा गृहसंकुलात राहणाऱ्या कावळ्यांच्यात खूप टशन आहे. तिकडचे कावळे आम्हाला त्यांच्या भागात अजिबात येऊ देत नाही. आमच्या जाण्याने त्यांचा धंदा जातो ना. पण देवाने जी दिव्य नजर दिलेली आहे ना, ती आम्हा सगळ्यांनाच दिलेली आहे. त्यामुळे आलटून पालटून घाटावरचा बिझनेस घ्यायचा असा प्रस्ताव आता आम्ही आमच्या मित्रमंडळ मंत्रिमंडळाकडून संमत करून घेत आहोत. तशी माणसे आम्हाला घाबरून असतात बरं का. एकाच वेळी दोन ठिकाणी बघता येणारी आमची नजर माणसाला माहिती आहे. तसं आमच्या अक्कल हुशारीचा त्यांना बरोबर अंदाज आहे. म्हणूनच काही गोष्टीत रांजणातून हुशारीने पाणी काढणारा कावळा हाही त्यांनी रंगवलाय. आम्ही तसे असतोच हुशार, म्हणजे कमीत कमी कष्टात जास्तीत जास्त साध्य कसे करायचे हे आम्हाला चांगले ठाऊक आहे. आता म्हशीच्या पाठीवर बसून जाणारा कावळा तुम्ही बघितलाच असेल की नाही? म्हैस जातेच तर आपण कशाला उडून आपल्या पंखांना कष्ट द्या, जावं त्यांच्यावर बसून. तसे आमच्याबद्दल माणसाने काही चांगले शकूनही सांगितले, जसे की आम्ही चोचीत चारा घेऊन उडत असू तर तो माणसासाठी शुभ शकून आहे. अशाने त्यांच्या घरात धनधान्य समृद्धी येणार आहे असं त्यांना वाटतं. आम्ही पाण्यावर बसलेले दिसलो तर यावर्षी पाऊस चांगला होणार असा त्यांचा होरा असतो. छतावर आम्ही कावकाव केली तर घरात पाहुणा येणार अशी समजूत असते. आधीच्या काही माणसांना अशाने फार आनंद होत असे, पण हल्ली आमची कावकाव ऐकली की आम्हाला हुसकावून लावतात. त्यांना पाहुणे आलेले नकोय. खरे तर आम्ही माणसासारखे स्वार्थी अजिबात नाही. ती दुष्ट कोकिळा आमच्या घरट्यात अंडे घालून जाते, पण आमची कावळी कधीही काहीही म्हणत नाही. आमच्या अंड्यांबरोबर ती अंडी देखील उबवते. तुमची ती ज्ञानोबा माऊली आहे ना, ती मात्र आमचे फार म्हणजे फार आदराचे स्थान हो.
केवढं काय लिहून ठेवलंय आमच्यावर. त्यांची ती वचने आम्हा आमच्या गौरवार्थ आमच्या पिल्लांच्या शाळेत लावून ठेवली आहे. पैल तोगे काऊ कोकत आहे, शकून गे माये सांगत आहे. तेवढ्यावरच माऊली थांबत नाहीत बरं. याचे पाय सोन्यानी बनवणार म्हणतात. दहीभात दुधाची वाटी, आंब्याची डहाळी आमच्या तोंडी लावणार म्हणतात. माणसातून आमच्यावर प्रेम करणारे हे संत म्हणूनच आम्हाला खूप महनीय वाटतात. चला, तुमच्याबरोबर बोलत बसलोय खरं, पण घासाला चोच लावायची वेळ झाली, मला जावं लागेल. तुमचा शुभ शकुनी कावळा.